मोटरसायकल चोरीतील एकास ताब्यात घेतले असून त्याच्याकडून 3 गुन्हे उघड झाले आहेत, तर 1,60,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. प्रणव संभाजीराव पवार वय 32, राहणार लक्ष्मीनगर माधवनगर असे ताब्यात घेतलेल्याचे नाव आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकानं पार पाडली आहे. गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की शुक्रवारी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकामधील police head constable Anil Kolekar आणि पोलीस कॉन्स्टेबल विक्रम खोत यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की पोद्दार इंटरनॅशनल स्कूलजवळ एक इसम चोरी केलेली युनिकॉर्न मोटरसायकल आणि ॲक्सेस मोपेड गाडी विक्री करण्याकरता येणार आहे. माहिती मिळताच पथकानं त्या ठिकाणी सापळा लावला. त्यांना मोकळ्या जागेत युनिकॉर्न मोटरसायकल आणि ॲक्सेस मोपेड गाडी लावून एक जण थांबलेला दिसला. पथकानं त्यास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. त्याचे नाव प्रणव संभाजीराव पवार असे त्याने सांगितले. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने युनिकॉर्न मोटरसायकल 15 दिवसांपूर्वी वि. स. खांडेकर वाचनालय सांगली आणि ॲक्सेस मोपेड गाडी ही एक दिवसांपूर्वी उत्तर शिवाजीनगर सांगली येथून चोरी केली असल्याची कबुली दिली. तसेच त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याने 8 दिवसांपूर्वी सांगलीमधील छत्रपती शिवाजी स्टेडियमचे पश्चिम गेटजवळून युनिकॉर्न मोटरसायकल चोरी केली होती. तिचे पेट्रोल संपल्याने ती अहिल्यानगर MIDC Kupwad येथे टाकून तो निघून गेला असल्याची त्याने कबुली दिली. सदरची मोटरसायकल बेवारस स्थितीत मिळून आल्याने पोलीस ठाण्याने यापूर्वी जप्ती पंचनाम्याने जप्त केली आहे. लागलीच त्याच्या कब्जातील चोरीच्या मोटरसायकल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केले आहेत. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी विश्रामबाग पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहे.